करायचं स्मरण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शनिवार, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, श्री गणेश जयंती, विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी. समर्थ म्हणाले, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. आज दिवस उत्तमाचा आहे, मांगल्याचा आहे, सामर्थ्याचा आहे. ज्याप्रमाणे श्री गणेश जयंती, गणरायाचं आगमन आणि प्रत्यक्षपणे आपल्याकडून होणारी पूजा उपासना. बघा काय काय तयारी करत असतो, विचार करा. गणराया गणपती बाप्पा आपल्या घरी प्रत्यक्षात येणार आहे. लाडक्या बाप्पाचं आगमन, विचार करा. लहान लहान मुलं डेकोरेशन, मखर सजावटीसाठी, मुली प्रत्यक्षपणे रांगोळी, बघा अनेक प्रकारची सजावट, आई असेल पत्नी असेल, बघा प्रत्यक्षपणे पूजेचे साहित्य, नैवेद्य, पूजेचा प्रसाद, अशा अनेक प्रकारे सर्वजण त्या गणपती बाप्पाची वाट पाहत असतात. गणपती बाप्पाचं आगमन, बघा दिवस कसा उत्तमच आहे आज. वार शनिवार आलेला आहे. आपण अजूनपर्यंत विचार करतो वार मंगळवार पाहिजे होता. समर्थ म्हणाले दिवस कुठलाही असो, वार कुठलाही असो, आपल्या अंतरी नामस्मरण असलं पाहिजे. दिवसाची सुरुवात उत्तमतेने व्हायला पाहिजे. दिवसाची सुरुवात ज्याप्रमाणे आपण एखादं कार्य करत आहोत त्या कार्याची सुरुवात श्री गणेशानेच व्हायला पाहिजे आणि शेवटसुद्धा श्री गणेशानेच व्हायला पाहिजे. का भाग दिलेला आहे? सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. संपूर्णपणे जर पाहायला गेलो कितीतरी लोकांच्या घरी आज सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. कारण माईचं गणपती बोलतात, काही जण माघी गणेशोत्सव म्हणतात, विचार करा. परंतु भाग का द्यावा लागला? परमेश्वर देव ईश्वर आपल्याला विसरलेला नाही, परंतु आपण देवाला विसरलेलो आहोत. याची ओळख करून देण्यासाठी, याची जाणीव करून देण्यासाठी प्रत्यक्षपणे यावं लागलं. कारण का? कारण आपल्या इच्छा, आपली मागणी, आपला नवस पूर्णपणे होण्यासाठी. कारण परमेश्वर काय म्हणत असतो? कारण ज्या प्रकारे आपल्या इच्छा आहेत त्याच प्रकारे परमेश्वर पूर्णपणे बघा ते पूर्ण करत असतो. महासंकटी सोडिले देवजेने, महासंकटातून सोडवणारा कोण आहे? आलेलं विघ्न दूर करणारा आहे तरी कोण? याची जाणीव आपल्याला समर्थांनी आरतीतून दिली. आपण आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झाल्यानंतर बघा पूजा अर्चा झाल्यानंतर प्रत्यक्षपणे श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, प्रत्यक्षपणे आपण प्रत्येक विडा न विडा बघा पाच प्रकारची फळं, नैवेद्य, सजावट, अनेक प्रकारची तोरण, माळ, निरंजन, दिवा, समई, अनेक प्रकारची आपण सजावट करून त्या टेबलावर बघा धूप, कापूर, नि अगरबत्ती ठेवतो की नाही? मग आरतीला सुरुवात होते. आरती सुद्धा आपण जोर जोरात बोलतो.
कारण का आपला आवाज कुठपर्यंत जा जातोय हे आपण स्वतःहून पाहतो, परंतु त्रास कोणाला आहे? आपल्याच घशाला ना. तरीसुद्धा आपण जोर जोरात बोलतो, कारण का देवाची आरती बोलत आहे, त्याचाच नाम, त्याचाच जयघोष आपण करत आहोत. समर्थ म्हणाले, आपल्या आजूबाजूचे सुद्धा येतात की नाही आरतीला? आपल्याशी वाद असणारे सुद्धा आरतीला येतात, आमंत्रण दिल्यानंतर सुद्धा येत असतात, आपले नातेवाईक येत असतात. कारण का देव हा एकट्याचा नाहीये. चौऱ्याऐंशी लक्ष योनी जीवसृष्टी संपूर्णपणे त्याने घडवलेली, प्रत्येकाच्या अंतरी त्याचं वास्तव्य. आपल्याला ज्या ज्या इच्छा, ज्या ज्या प्रकारचे बघा नवस आपण केलेले आहोत, जी प्रकार जी मागणी आहे त्या मागणीसाठी, त्या इच्छेसाठी त्या गणपती बाप्पाला यावं लागलं. काय केली होती हो मागणी? बघा काय इच्छा होती, काय नवस होता? समर्थ म्हणाले, इच्छा होती की या वर्षी तरी आमच्या घरात फोर व्हीलर गाडी येऊ दे, आमचं घर कौलारू आहे, इच्छा बाहा पूर्णपणे बंगला झाला पाहिजे. इच्छा आपली आहे, कष्ट करणं सुद्धा आपलंच आहे, मागणी सुद्धा आपली आहे, परंतु पुरवठा करण्याचं सामर्थ्य त्याच्या हातात आहे. समर्थ म्हणाले, ज्या वेळेला आपण काम करत असतो त्यावेळेला पैसा मिळतो की नाही? नक्कीच. मग श्रवण जर केलंस तर श्रवणाचा सुद्धा मोबदला तुला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. समर्थ म्हणाले, उद्या परवा नाही, आता श्रवण केलियाचे फळ क्रिया पालटे तात्काळ. तुझी शिल्लक वाढवण्यासाठी, तुझी पुण्याई वाढवण्यासाठी तुझ्यासाठी यावं लागलं. कारण का बघा, आपण आपल्या घरी येणारे पाहुण्यांचं स्वागत करतो, सर्वांना प्रसाद देत असतो, जेवणसुद्धा आपण बघा प्रसाद म्हणून देत असतो की नाही? स आनंदाने संपूर्णपणे घर भरून जातं.
आपण गणपती बाप्पाच्या समोर अगरबत्ती लावत असतो. बघा आपल्या देवाकडे किती लक्ष आहे आणि देवाचं आपल्याकडे किती लक्ष आहे. सर्वांनी ठरवलं आज देवाला आपण जागवायचं. वाह, देवाला आपण जागवणारे आहे तरी कोण? समर्थ म्हणाले आपण कोण हा निश्चय बोलिला असे, आपण कोण आहोत? तरी सुद्धा आपण अभिमानाने बोलतो आज रात्रभर देवाला जागवायचं आहे. अहो चौदा तास जळणारी अगरबत्ती त्या देवासमोर लावतोय. चौदा तास उठायला नको, मग बसलाही कुठं? देवाकडे लक्ष आहे का दुसरीकडे? तो बसलाय संपूर्णपणे पत्ते खेळण्यामध्ये. उठायला नको, देवाकडे लक्ष देण्यासाठी आपण चौदा तास अगरबत्ती. विचार करा, रात्री बसलेला सकाळी उठला, देवाला जागवते. विचार करा, आपण देवाला जागवणारे आहोत का? अहो आपली पुण्याई वाढवायची, आपली शिल्लक वाढवायची. आणि कोणी जर आपल्या घरातलं जर पाहिलं, आपण दुसऱ्यांच्या घरी जेव्हा जातो ना, किंवा आपल्या घरी येणारे नातेवाईक जेव्हा आपल्याला पाहतात ना, तेव्हा विचार करतात, अरे हा तर कधी पत्त्यांना हात लावत नव्हता, आज तर रात्रभर विचार करा पत्ते खेळत बसलाय. कारण आपण काय म्हणतो, देवाला जागवण्यासाठी बसलोय. देवाला जागवायचं काही काम नाही, समर्थ म्हणाले. शेवटी हा भ्रम आहे ना, तो अज्ञान आपल्या अंतरीतून निघाला पाहिजे. ज्यावेळी आपल्यातून अज्ञान बाजूला होईल, उरेल ते काय? ज्ञान. सर्वजण शिकवायला आलेले आहेत, परंतु ज्ञान प्रत्यक्षपणे अज्ञानातून बाहेर पडतं आणि शेवटी ते आपल्या पिंडामध्ये रुजून जातं. आपली इच्छा होती, आपली मागणी काय होती? दीड दिवसाचा गणपती, पाच दिवसाचा गणपती, अडीच दिवसाचा गणपती, दहा दिवसाचा गणपती. कारण का? आपल्या इच्छेनुसार, आपल्या मागणीनुसार आपण करत असतो. जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत आपला देव, आणि काम झालं की त्याचं विसर्जन आहे. हो, आत्ताच्या घडीला घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. सर्वपणे काम झालं, आपण सुखात, आपल्याकडे बँक बॅलन्स आलं, प्रॉपर्टी आली, गाडी बंगला, सर्व आनंदाने नाचू लागले. पोरांचं लग्न झालं, पोरींचं लग्न झालं, नातू पंतू सगळे झाले. आता फक्त दीड दिवसाचाच गणपती.
पहिले पाच दिवस दहा दिवस, आता फक्त मजेसाठीच, खेळायला भेटत नाही. म्हणून समर्थ म्हणाले आपण कोण आहोत? म्हणून श्रवणासाठी आपल्याला काम दासबोधामधला पहिला समास मंगलाचरण. आपलं आचरण जेव्हा मंगल होईल ना, मांगल्याचा होईल, त्यावेळी आपल्याला त्या परमेश्वराची जाणीव होईल. म्हणून बघा काय भाग दिलेला आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. तरीसुद्धा आपण त्या लाडक्या बाप्पासमोर आनंदाने खेळत असतो, आनंदाने उड्या मारत असतो. तरीसुद्धा बघा कधी कोणावर रागवत नाही. देव कधी कोणावर रागवला का हो? कधी कोणावर कोपलाय नाहीये. दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, जगीदास पाळू. कारण का? कारण तुझी जेवढी शिल्लक आहे, तुझी जेवढी पुण्याई आहे, तेवढं तुला प्राप्ती होणारच आहे. सामर्थ्य प्राप्त नक्कीच होणार आहे. म्हणून आपल्या अंतरी सामर्थ्य कसं प्राप्त होईल, आपली शिल्लक कशी वाढेल, आपली पुण्याईमध्ये भर कशी पडेल हे पाहायचं आहे. दिलेला प्रसाद हा उत्तमतेने आपल्याला ग्रहण करता आला पाहिजे, खाता आला पाहिजे ना, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे बघा कसा भाग दिलेला आहे. आज दिवससुद्धा उत्तमाचा आहे. नामस्मरण आपल्याकडून का होत नाहीये? नामस्मरण आपल्याकडून झालंच पाहिजे. कारण सण येत असतात, दिवस येत असतात, परंतु आपला देह आज आहे पण उद्या आहे की नाही हे माहीत नाहीये. म्हणून आपल्या कार्याची सुरुवात झालेली आहे, शेवट मात्र त्याच्याच नामस्मरणानेच झालाच पाहिजे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरू पाय दोन्ही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर समर्थ.